नमस्कार सर्वांना. उन्हाळा चालू आहे आणि उकाड्यातून थोडासा गारवा म्हणून आज आपण आलोय अकलूजच्या सयाजीराजे पार्क इथं. हे मेन गेट आहे. आतमध्ये सोडायच्या आधी इथं बॅगा चेक केल्या जात आहेत. तिकीट काढण्यासाठी ग्रुपमधल्या कुणाला तरी एकाला सोडलं जातंय, बाकीचे इथं वेटिंगला थांबलेत. त्या बाईचा आवाज ऐकून असं वाटतं रेल्वे स्टेशनला आलोय. तर तिकीट काढण्यासाठी आपण तिकीट काउंटरला आलोय. तिकीटसाठी मोठ्या रांगा लागलेल्या बघू शकता तुम्ही. तर हे तिकीट पाहू शकता तुम्ही, मोठ्यांना नऊशे नव्याण्णव आणि लहान मुलांना सहाशे नव्याण्णव असं तिकीट आहे. तिकिटाबरोबर आपल्याला पार्कचं असं शेड्यूल दिलं जातं. यामध्ये ॲक्टिव्हिटी आणि त्याचं टायमिंग दिलेलं आहे. पाठीमागच्या साईडला आपण पार्कमध्ये कुठून कसं जायचं याचा मॅप दिला आहे. या लोखंडी फ्रेममधनं न वागता गेला तर हाफ तिकीट, नाहीतर फुल तिकीट. तिकीट घेऊन आपण आता आलोय. आता समोर घोड्यावर बसलेल्या मावळ्यांच्या मूर्ती उभ्या केल्यात. मूर्ती एक नंबर बनवल्यात. लोक सेल्फी काढतायत त्याच्याबरोबर. लढाऊ विमानाचं मॉडेल उभं केलेलं दिसतंय इथं. इथं शनायाचा एक फोटो घेऊ आपण. आता सयाजीराजे पार्कच्या मेन कमानीपाशी आलोय आपण. कमान खूप आकर्षक आणि रंगीबेरंगी दिसते. कमानीतून आता आपण आत आलोय. इथं भला मोठा आणि आकर्षक असा हत्ती उभा केलेला दिसतोय. शाळांच्या सहली पण आलेल्या दिसत आहेत इथं. वडापाव पाणीपुरीचे गाडे पण आहेत इथं, पण ते तिकिटाच्या पैशात नाही. आता आपण नाश्ता करायला आलोय. नाश्त्याची चांगली सोय दिसते इथं. शनायाला मसाला डोसा खायचं म्हणते शनाया. आता आपला मसाला डोसा आणि पावभाजी आलेली आहे. टेस्ट कशी आहे शनायाला विचारू आपण. छान आहे म्हणते शनाया. हे बाकडं बघा किती मस्त बनवलंय. घोड्यावर बसल्याचा फील येतो यांना. हे बघा, फोटो काढण्यासाठी इथं झाडांचं बदाम बनवलंय, किती मस्त आहे बघा. हे बघा सफारी पार्क बोटिंग. आता आपल्याला बोटिंगसाठी इथून खाली जायचंय. आता आपण बोटिंग स्टेशनला आलेलो आहे. अपघात होऊ नये म्हणून इथं लाईफ जॅकेट दिले जात आहे सर्वांना. लाईफ जॅकेट घालून शनाया बोटिंगसाठी तयार झाली.
शनाया, शनाया पक्षी बघ ना.
ते पक्षी बघा किती आहे तिथं, झाड गच्च भरलंय.
तिकडं झाडात हत्ती दिसत आहेत बघा. हत्ती नकलीच आहेत पण लांबून खरखर वाटतायत. हत्ती नकली आहेत पण ते पक्षी खरे आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत, ऊन पडलंय पण इथं खूप थंड वाटतंय. खूप छान मस्त अशी गार हवा येते इथं. पक्षी किती सुंदर आहेत बघा हे. समोर प्राणी दिसत आहेत, कोणते प्राणी आहेत बघू आपण तिथं जाऊन. जिराफ आहे, किती हुबेहूब बनवलाय बघा. समोर बोटी पाहू शकता आपण. या बोटी आपण स्वतः पायाने चालवू शकता आणि आपण जी बसलो ती मोटर बोट आहे. पायाने चालवायच्या ज्या बोटी आहेत त्याचे वेगळे पैसे द्यावे लागत नाहीत, ते तिकिटातच घेतले जातात. पण मोटर बोटचं तुम्हाला वेगळं तिकीट घ्यावं लागेल. हे बघा, या बोटी तुम्ही स्वतः पायाने चालवू शकता. बोटिंग करून आता आपण हे देखावे पाहायला आलोय. जुन्या काळातला देखावा उभा केला इथं. हे पितळेची भांडी पाहू शकता तुम्ही इथं. बायका चुलीवर स्वयंपाक करतात, आजी भाकरी थापतायत इथं. जुना काळ किती मस्त रंगवलाय बघा इथं. इथं फोटो काढण्यासाठी फ्रेम उभ्या केलेल्या दिसत आहेत, त्यात तुमचं मुंडकं घालून तुम्ही फोटो काढू शकता. ही बघा शनाया किती मस्त दिसते. या पारंपरिक लुकमध्ये तुम्ही फोटो काढू शकता. आता शनाया त्या मावशींची मदत करायला चालली बघा. हा, फिरव. शनाया चुलीवर भाजी बनवते बघा.
रेल्वेत बसायचं या.
आता इथं हे बार्क बघा, नागडच आहे पण किती शायनिंग करते बघा. आणि आता आपण चाललोय रेल्वे स्टेशनकडं. या पोराची गाडी सुटली बहुतेक. आणि आता आपण वर आलोय. इथं गोड्यावर फोटो काढण्याची सोय केलेली दिसते. हे आहे कृष्णप्रिया रेल्वे स्टेशन. हे रेल्वे स्टेशन आतून कसं आहे चला बघू. आपण आता रेल्वे स्टेशनच्या आत आलोय. तिथं छोटंसं सुंदर असं गाव वसवलेलं दिसतंय आपल्याला. ही घरं बघा किती मस्त दिसतायत. वातावरण खूप छान वाटतंय इथं. वर आकाश पण बघू शकता बघा कसं बनवलंय. ही घर, घराची कुंपण, घराचं कलर कॉम्बिनेशन किती भारी आहे बघा. शाळेतली पोरं आली बघा. लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी खूप चांगलं पार्क आहे. <laughs> सर वैतागलेले दिसत आहेत पोरांना. आणि आता आपली रेल्वे आलेली आहे.
आम्हाला ड्रायव्हरच्या जवळ सीट मिळाली. आता आपली रेल्वे चालू झाली, आता कुठं घेऊन जाते बघू चला. शनाया खूप एन्जॉय करते रेल्वेत. रेल्वेतून पूर्ण किड्स पार्क दिसतंय बघा आपल्याला. ते बघा तिकडे मोठ्या अक्षरांमध्ये सयाजीराजे पार्क लिहिलेलं आहे आणि दोन जिराफ उभे केलेत मोठे. आता आपण खाली किड्स पार्क मध्ये आलोय. आता आपण डायनासोर सारखं तोंड असलेल्या रेल्वेत बसणार आहोत. आपण या रेल्वेत बसलेलो आहे, खालीवर होतंय, मस्त मजा वाटते. ते बघा तिकडे कसला वेगळा झोका दिसतोय तो. आपण मगाशी रेल्वेतनं जी जिराफ पाहिली होती तिथं आलोय आता आपण. हे बघा आता इथं पाट्या उलट्या करून वेगळा झोका बनवलेला दिसतोय इथं. हे बघा इकडे किती मस्त दिसतंय, सयाजीराजे पार्क लिहिलंय मोठ्या अक्षरात आणि जिराफ उभे केले दोन. आपण पाण्यात बोटिंग करताना जे पक्षी बघितले होते ते इथंही दिसत आहेत इथल्या झाडांवर. किती मस्त पक्षी आहेत बघा. हाय शपथ, हे बघा कसलं डेंजर आहे. बेत बेतच पोरांचा कालवा चाललाय नुसता. बशीसारखं दिसतंय, आत्ताच चालू झालंय, नंतर खूप जोरात फिरतंय. इथं काही सूचना दिलेल्या आहेत बघा. हृदयविकार, उच्च रक्तदाब, गरोदर महिला यांनी बसू नये. डेंजर दिसतंय खूप हे. तर हा आहे हातोडा. सगळं उलट पालट होतंय बघा यात. <laughs> कालवा बघा कसला चाललाय. ते शाळेतल्या पोरांची गर्दी जमली, काय आहे बघू चला. लहान पोरांसाठी मस्त गेम आहे, पोरं मस्त एन्जॉय करतायत तिथं. ते खरं तर लहान मुलांसाठी, पण मोठ्या बायका पण बसलेल्या दिसत आहेत तिथं. हाय, त्याला ऑक्टोपसचा आकार दिला म्हणून याचं नाव ऑक्टोपस आहे. कधी खाली कधी वर असा वाकडं तिकडे फिरतंय हे. <laughs> नुसता कालवा चाललाय. हा समोर बघा हत्ती किती मोठा आणि हुबेहूब वाटतो बघा. हे किती फास्ट चालते बघा. आता फिरून फिरून जाम भूक लागली, आपण जेवणासाठी आलोय. जेवणाचं टायमिंग आहे बारा ते पाच. तुम्ही कधी येऊ शकता या टायमामध्ये. जेवणाची सोय बघा किती मस्त केली. झाडाखाली बसून जेवण केल्यासारखं वाटेल तुम्हाला. झाडं नकली आहेत. उन्हाळ्याचे दिवस आहेत पण तुम्हाला तरी इथं गरम नाही होणार. तर वरून पाण्याचे फवारे सोडलेत बघा हलके हलके. गर्दी भरपूर आहे. जेवणासाठी लाईन लागलेला बघू शकता तुम्ही. आता आपण लाईनला थांबलोय, बघू नंबर कधी येतो. हे बघा, हे अशा प्रकारचं जेवण आहे, तुम्ही अनलिमिटेड घेऊ शकता. जेवण घरगुती टाईपच आहे पण जेवण क्वालिटी आहे. आणि आता जेवण करून फायनली आपण स्विमिंग पूलला आलेलो आहे. गर्दी बघा इथं किती आहे. इथे एक दोन नाही तर भरपूर स्विमिंग पूल आहेत. हा पहिला लहान मुलांचा स्विमिंग पूल. या पार्कमधले सगळे स्विमिंग पूल दाखवणार आहे मी तुम्हाला. तुम्ही फक्त काउंट करा किती आहेत ते. हे बघा लहान मुलं किती मस्त एन्जॉय करतात. या पिवळ्या भांड्यात पाणी भरलं की आपोआप ते खाली पडतंय. बघा भांडं भरलं आता खाली पडलं पाणी. या साईडला घसरगुंडे, मुलांना घेऊन नक्की या, खूप छान आहे इथं. पुलाच्या मध्यभागी डॉल्फिन मासे उभे केलेत आणि त्यांच्या तोंडातून पाणी पडतंय बघा. या पूलमध्ये खरंच मुलं खूप एन्जॉय करतात. एकदा तरी तुमच्या मुलांना इथं आणा. ही बघा घसरगुंडी, मुलं किती एन्जॉय करतायत बघा. आता हा आहे पूल नंबर दोन. तिसऱ्या मजल्यावरून तुम्ही घसरत येऊ शकता याच्यामध्ये. तर ती वरची पोरं बघा घसरण्याच्या तयारीत आहेत. आता येतील ते बघा. आता बसलाय तो खाली आणि आता येतोय, आला बघा. ते बघा बाकीची पण आली, आता सगळीच आली.
आता त्याच पुलाची मोठी घसरगुंडी आहे. त्या मोठ्या घसरगुंडीची मागची साईड आहे. वरच्या मजल्यावरून ट्यूबवर बसवून दोघा दोघांना सोडतायत बघा ते. हे बघा, दोघं जण आले, आता वर गेले आणि वरून परत खाली गेले. आता बघा दोघं जण आली, हे वर गेली, आता धडकला, परत खाली गेली. हे समोरच्या साईडने असं दिसतं बघा, आले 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 आले, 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 गेले पाणी. आणि आता हा आहे पूल नंबर तीन. त्याची घसरगुंडी बघा किती उंच आणि मोठी आहे. हा पूल पण भरपूर मोठा आहे, तुम्ही बघू शकता. त्या घसरगुंडीतून कसं कुठून येत आहे बघू चला. ते बघा, तो जो वरचा मजला दिसतोय तिथून दोघा जणांना ट्यूबवर बसवून त्या पाईपमधून सोडलं जाते. त्या पाईपमधून फिरत फिरत इथे येत आहेत. हे बघा, हे दोघं जण आले आणि खाली आलं की त्यांची माणसं पकडतात लगेच. हे बघा, अजून दोघं जण आले. पुढे जाऊन पोहणाऱ्या लोकांना दडकू नये म्हणून त्यांना लगेच पकडलं जाते बघा. हा इथला सर्वात मोठा स्विमिंग पूल आहे, बघा केवढा आहे. या पूलचं वैशिष्ट्य असं आहे की कडेला एकदम थोडंसं पाणी आहे, पण जसं जसं आपण आत जाऊ तसं तसं पाणी वाढत जाते. इथं रेन डान्स पण आहे बघा, डान्स चालू आहे. आत लहान मोठे सगळे नाचतात बघा, एन्जॉय करतायत मस्त. या पुलाच्या कडेला एकदम थोडं पाणी बघा, लहान मुलं पोहू शकतात. आणि आपण जसं पुढं पुढं जाऊ तशी त्याची खोली वाढत जाते. हा आहे पूल नंबर पाच. डायनासोरच्या तोंडातून पाणी पडतंय असं दाखवलं इथं. किती सुंदर दिसतंय बघा हे. आणि आता आपण आलोय रेन डान्स करायला, सगळे एन्जॉय करतायत मस्त मध्ये. स्विमिंग करता करता जर तुम्हाला भूक लागली तर इथं स्नॅकची सुविधाही आहे. काय काय आहे चला बघू आपण. हे बघा, पाणीपुरी आहे इथं, कुल्फी आहे, भेळ आहे. पोहता पोहता खाण्यात वेगळीच मजा आहे एक.
फायनली आपण आता चाललोय ॲडव्हेंचर लँडला. आतमध्ये खूप भीतीदायक आहे असं ऐकून आहे, बघू काय आहे आतमध्ये. ॲडव्हेंचर लँडमध्ये आत काय काय आहे याचा मॅप दिलाय बघा इथं. ॲडव्हेंचर लँड बहुतेक आतून असं आहे, इथं दाखवलंय बघा, मस्त आहे. ॲडव्हेंचर लँडमध्ये कुठून कसं जायचं याचा मॅप दिला इथं. आणि फायनली आपण ॲडव्हेंचर लँडमध्ये आलेलो आहे. बघा मोठमोठे दगड दिसत आहेत, खरोखर जंगलामध्ये आल्यासारखं वाटतंय. इथे आतमध्ये कॅमेरा न्यायला परमिशन नाही असं लिहिलेलं आहे, त्यामुळे आपण आता पुढचं शूटिंग काढू शकणार नाही. Thank you.